मंडळी, रत्नागिरी म्हणजे नररत्नांची खाण. याच रत्नागिरीमध्ये अनेक संत महंत होऊन गेले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले आयुष्य खर्ची घालणारे टिळक, आगरकर, कान्हेरे, परांजपे असे अनेक महामानव आपल्या रत्नागिरीमध्ये जन्मले. त्याचबरोबर अनेक साहित्यिक देखील याच रत्नागिरीमध्ये होऊन गेले. त्यातीलच एका महान साहित्यिकाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी विनायक आपले धुमाळची दुनिया या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर रत्नागिरीमधील नारळ पोफळीच्या सानिध्यात वसलेलं आहे मालगुंड हे गाव. रत्नागिरीमधील प्रसिद्ध गणपतीपुळेपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर हे गाव वसलेले आहे. मालगुंड गावाला जसा नैसर्गिक वारसा आहे तसाच एका थोर कवीच्या जन्माचा देखील वारसा लाभला आहे. 15 मार्च 1886 रोजी याच गावातील या वाड्यात जन्मले. त्यांच्या जन्मस्थळाचे आता एका स्मारकात रूपांतर झाले आहे आणि ते आपल्या सर्वांसाठी खुले आहे. आज याच स्मारकाला आमच्या छोट्या बाळासह आम्ही भेट देणार आहोत. स्मारकामध्ये प्रवेश करण्यासाठी माफक प्रवेश फी आकारली जाते. गेटमधून आत आल्यावर आपल्याला समोरच दिसते ते कवी केशवसुतांचे 150 वर्षापूर्वीचे जन्मस्थळ. घरासमोर प्रशस्त अंगण, अंगणात तुळस आणि 2 दीपस्तंभ पाहायला मिळतात. घराच्या आत पडवी, ओटी, ओटीमधून आत आल्यावर मजघर, मजघरात देवघर आणि कवी केशवसुतांची जन्मखोली पाहायला मिळते. कोकणातील घर म्हटल्यावर बाहेरचा प्रकाश आत यावा म्हणून कौलांमध्ये काच लावली जायची. पूर्वी रात्रीच्या प्रकाशासाठी असे कंदील लावले जायचे. ओटी, मजघर आणि घराच्या चारही बाजूला 4 पडव्या. घराच्या मागील बाजूस कवी केशवसुतांच्या काही कवितांचे काव्यशिल्प पाहायला मिळतात. त्यांनी आपल्या आयुष्यात 132 कविता लिहिल्या. त्यातील बऱ्याच कविता या समाजाला प्रेरित करणाऱ्या होत्या. त्यांची सर्वात प्रसिद्ध असलेली कविता म्हणजे तुतारी. त्याचबरोबर घड्याळ, स्फूर्ती, नवा शिपाई, सतारीचे बोल अशा कमीत कमी 26 कविता या ठिकाणी आपल्याला वाचायला मिळतात. तुतारी या कवितेवरून तुतारीचे प्रतिकात्मक शिल्प या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
पुढे आल्यावर कवी केशवसुतांचा अर्धपुतळा बघायला मिळतो. उजव्या बाजूला आधुनिक मराठी काव्यसंपदा दालन आहे. 100 वर्षापूर्वीच्या महाराष्ट्रातील गाजलेल्या कवींच्या कवितांचा एकत्र संग्रह या दालनात पाहायला, वाचायला मिळतो. त्याचबरोबर केशवसुतांच्या त्या काळातील काही चीजवस्तू देखील या ठिकाणी ठेवल्या आहेत. दालनाच्या मागील बाजूस खुला रंगमंच आणि प्रशस्त प्रेक्षागृह पाहायला मिळतो. रत्नागिरीमधील हे ठिकाण म्हणजे जणू कवितांची पंढरीच. मंडळी, आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. आपल्याला अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.